अलम प्रभू भूम शहर विकास आघाडीला मुस्लिम एकता संघटना व ए जे ग्रुपचा जाहीर पाठिंबा घोषित करण्यात आला. गटनेते संजय गाढवे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पंधरा वर्षात विविध प्रकारचे विकास कामे झाल्यामुळे प्रभावित होऊन सदरील पाठिंबा देण्यात आला. यावेळी आसिफ जमादार, अख्तर जमादार, अमर जमादार यांच्यासह ए जे ग्रुप व मुस्लिम एकता संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि खऱ्या अर्थानं या प्रवेश कार्यक्रमाच्या निमित्तानं मुस्लिम एकताचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आसिफभाई जमादार यांना विनंती करतो की आपण आपण सर्वांना संबोधित करावं.
नमस्कार नमस्कार. सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवाचा मी मनापासून आभारी आहे. कुछ लोग भीड़ में अकेले रहते हैं, कुछ लोग भीड़ में अकेले रहते हैं, कुछ अकेले ही कारवां बना देते हैं, कुछ अकेले ही कारवां बना देते हैं. हीरा परखने वाले से ज्यादा हीरा परखने वाले से ज्यादा पीड़ा परखने वाला नेता महत्वपूर्ण होता है. पीड़ा परखने वाला नेता महत्वपूर्ण होता है. हा जो शेर आहे ते संजय नानासाठी आहे. खरं सांगायचं म्हटलं तर गेल्या पंधरा वर्षामध्ये संजय नाना गाढवे यांच्या माध्यमातून भूम नगर परिषदेने विविध प्रकारचे कब्रस्तान असो, गार्डन असो, रस्ते असो, लाईट असो, यामध्ये खूप छान पद्धतीने काम केलेलं आहे. मध्ये मी आम्ही विरोधात असताना सुद्धा कब्रस्तानची कामं मला बोलून अशी हे तुझे कब्रस्तानचे काम आहेत, तुम्ही मिळून काम करा. बबलूभाई होते, मामू जमादार होता, आम्ही नागझरी कब्रस्तानचं काम करून घेतलं, एक टांगचं कब्रस्तानचे काम करून घेतले. म्हणजे त्यांच्या मनामध्ये असं नसतंय की बाबा विरोधातला माणूस आहे. यांचा हा स्वभाव बघून आज आमचा भूम शहरामध्ये जमादार कुटुंब गेल्या पंधरा वीस वर्षापासून खेळामध्ये अमरभाई मामू जमादार, राजकारणामध्ये अख्तरभाई जमादार आणि सामाजिक कार्यामध्ये मी स्वतः काम करतोय. तर सेम जे आम्ही काम करतोय तेच काम नाना लोकांमध्ये जाऊन करत आहे. गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी त्यांना बघतोय, लोकांचं सुख असो, दुःख असो, कोणाच्या अडीअडचणी असो, ह्या कामाशी प्रभावित होऊन आम्ही आता मी आमचे घरच्यांचं एक्सपायर झाले होते, आमचे चुलते वडील, तर तिथं पण त्यांनी येऊन आमच्या मनाला एक वेगळं कलाटणी दिली की बाबा हा माणूस विरोधात असून आमच्यासाठी येतोय. म्हणजे ते आता ते क्षण आमचे आम्हाला माहिती आहे. ज्यांना आम्ही पंधरा वीस वर्ष आम्ही काम केलेलं आहे, ज्यांच्या मागं उभं राहून, त्यांनी आम्हाला साधी विचारणा सुद्धा केलेली नाही. पण हा व्यक्ती आज आमच्या सुखदुःखामध्ये विरोधात असताना आला तर शंभर टक्के ही जमादार फॅमिली ह्यांच्या मागं उभा राहून ह्यांना निवडून आणल्याशिवाय सत्य नाही. एवढं मी.
तर आज सर्वप्रथम मी मुस्लिम एकता सामाजिक संघटनेचा अलम प्रभू शहर विकास आघाडींना जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. आणि संजय नाना गाडवे, संयोगिताताई गाडवे हे आमच्या वहिनीच आहेत. ज्या ज्या वेळेस यांच्यावर वाईट वेळ आली, जमादार फॅमिली यांच्यासोबत कधी उभं राहिलेली, भविष्यात आश्वासन देतो की आम्ही भक्कमपणे यांच्या पाठीमागे उभं राहून प्रचंड अशा बहुमताने संयोगिताताई यांना नगराध्यक्षपदी व त्यांचे वीस जे शिलेदार आहेत आपल्याला निवडून द्यायचे, तेवढं आव्हान मी माझ्या जे बी संघटनेमध्ये मी आम्ही भाव तिघा भावांनी लोकांचे कामं केलेले आहेत, लोकांच्या अडीअडचणी सोडवलेले आहेत, त्यांना जाहीर आवाहन करतो आणि विनंती करतो की बाबा यंदा आपल्याला संजय नाना गाडवे यांच्या विकासाला मत द्यायचंय. तर एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
यानंतर.